नाही झालं तर इंदापूर, नाही तर खाजगीच रुग्णालय.
ट्रॉमा केअरची प्रोसेस तीच ठीक आहे, पण हे जे ग्रामीण रुग्णालय त्याची तरी पूर्ण सगळ्या क्षमतेने चालू पाहिजे.
हम्म. बरोबर. तिथं जागा बांधल्या पाहिजे. ते रिक्त भरेपर्यंत तर समजा आता आता ह्यांचं पॅनल असेल ना, ते पॅनलवर खाजगी डॉक्टर हे करतात, म्हणजे बोलवून डिलिव्हरी वगैरे ह्याची सुद्धा सिजर सुद्धा व्हायला पाहिजे.
तर जागा आणि त्या सुविधा त्याच्यासोबत. परवा त्यांनी तशी केली डिलिव्हरी.
सिजर केलं की इंदापूरचे डॉक्टर बोलावले.
हा?
परवा एक डिलिव्हरी तशीच केली, त्याला नंतर रात्री पेशंट.
केलं ना हं. हम्म. कारण त्यांना ना पॅनल असतो प्रत्येक उपजिल्हा रुग्णालयामध्ये, त्या पॅनलमध्ये त्यांना त्या ऑपरेशनचे पैसे गव्हर्नमेंट देत असतं. फक्त ते पॅनलमध्ये समजा कुठला पॅनल केला की त्याचे नाव, बोर्ड सगळं तिथे असलं पाहिजे दवाखान्यात. ती माहितीच करून देत नाही.
नाही नाही, इंदापूरवरून हे येऊन डॉक्टर लोक हिथं जशी जर करणार, एखादी महिला जर जास्त सिरियस असेल मग ती वाट बघत बसायचं पाहिजे.
हो हो जास्त मग त्यांनी यांनी काय करायला पाहिजे, इथल्या पॅनलवर इथले लोकलचे डॉक्टर घेतले पाहिजे आणि त्या पॅनलची कोण कोण पॅनलमध्ये याची वस्तुस्थिती इथल्या रुग्णालयामध्ये बोर्डवर मांडलं म्हणजे बाबा कोण डॉक्टर इथे येऊन ऑपरेशन करणार, कोण काय, याची माहिती नागरिकांना व किंवा हे तुमची स्थानिक कमिटी बी असेल ना दवाखान्यामध्ये.
स्थानिक आम्ही द्यायची लेटर द्यायची, लेटर द्यायची केली नाही अजून.
हा हा मग ती कमिटी जर असली तर त्या कमिटीची मिटिंग बी असते ना, रुग्ण कल्याण समिती म्हणतो आपण. तर ही रुग्ण कल्याण समिती त्या अंडरमध्ये इथलं कामकाज इथल्या दवाखान्याचं चालतं. तर त्या इथली रुग्ण कल्याण समितीला सर्व माहिती, त्याचा प्रत्येक महिन्याची खर्च, मिटिंग हे सगळं त्यांना सा सादर करावं लागतं.
काय होतं ह्या हॉस्पिटलमध्ये छोटे छोटे गोष्टीवर राजकारण चालतं, त्याच्यामुळे ह्या डॉक्टरचं पण काय चालणार.
रुग्ण कल्याण समिती
ट्रामा केअर सेंटरच्या नावाखाली
नाही नाही प्रत्येक ट्रॉमा केअर सेंटर जरी असलं तरी त्याला.
परत एकदा सांगा.
सांगा सांगा बोला.
सांगा सांगा बोला बोला बोला.
मोठ्याने सांग.
ह्यांना सांगा, आम्हाला ह्यांना सांगा.
आमच्या आईला आहे ना, आजारी होती आमच्या आई. खोकला, सर्दी, ताप लय होतं.
बर
इथं आणलं मी, नाही घेतलं त्यांनी, बारामतीला पाठवलं.
बर.
गाव कुठलं मावशी तुमचं काय?
वीरवाडी नंबर दोन.
वीरवाडी नंबर दोन. रडू नका, बोला अजून काय बोलायचं.
भिगवण एक पुनर्वसित गाव असून या गावाला अटॅच असलेली चाळीस गावं ही या भिगवणवर चालतात. तर या भिगवणमध्ये सतरा कोटी रुपयाचा हॉस्पिटल हे पूर्ण ट्रामा केअर सेंटर उभारलं आहे.
तर हे उभारल्यानंतर सत दोन हजार सतरा रोजी याचं उद्घाटन झालं. आता दोन हजार चोवीस चालू आहे. तर दो किमा कमीत कमी सात वर्ष ह्या हॉस्पिटलला झाली आहेत. अजूनपर्यंत ह्या हॉस्पिटलमध्ये पूर्ण क्षमतेने डिलिव्हरी होत नाही किंवा पूर्ण क्षमतेने इथं कुठला स्टाफ नाही आहे. इथं जनरेटर आहे तो बंद आहे. इथं भूलतज्ञ नाही आहेत. इथं मेडिकल स्टोअरला एक व्यक्ती नाही आहे. म्हणजे पूर्ण कुठलीच इथं जे आपल्याला भरती पाहिजे अशी कुठलीच भरती नाही आहे. त्याच्यामुळे आम्ही या या ठिकाणी उपोषणाला बसलो आहे.
आता तुम्ही उपोषणाला बसलाय, तुम्हाला वाटतंय का तुमच्या ह्या मागण्या पूर्ण केल्या जातील किंवा मान्य केल्या जातील?
आत्तापर्यंत आम्ही सत्तावीस जुलै दोन हजार तेवीस चोवीसला मोर्चा काढला होता. तेव्हा जिल्ह्याचे मेन शल्यचिकित्सक यंपले डॉक्टर आले होते. त्यांनी आम्हाला तेरा ऑगस्टची डेडलाईन दिली होती की तेरा ऑगस्टपर्यंत आम्ही तुमच्या ज्या बारा मागण्या आहेत त्या पूर्ण करू. पण आत्तापर्यंत त्यांनी फक्त दोन मागण्या आमच्या पूर्ण केलेल्या आहेत. त्या पण आत्ता एवढ्या दोन दिवसात पूर्ण केल्यात आम्ही आंदोलनाचा उपोषणाचा पवित्रा घेतल्यानंतर. पण याच्यानंतरच्या ज्या मागण्या आहेत त्या करू होतील किंवा गावाकडनं वर्गणी करून जनरेटर चालू करा अशी आता त्यांच्याकडनं उत्तर यायला लागले.
ह्या तुमच्या मागण्या पूर्ण होत नाहीत, ह्यात काय राजकीय हस्तक्षेप आहे असं तुम्हाला वाटतं का?
आत्ता कारण जेव्हा मोर्चाला डॉक्टर आले होते तेव्हा त्यांची बोलीभाषा वेगळी होती आणि जेव्हा आम्ही त्यांना लेटर द्यायला गेलो होतो उपोषणाचं तेव्हाची त्यांची बोलीभाषा एकदम वेगळी. म्हणजे त्यांना कोणाच तरी फोन आलाय की आम्ही तुमच्या पाठीशी आहोत, भिवू नका, असा कोणाचा फोन आलाय असं आम्हाला त्यातनं वाटतं. त्यामुळे हे अशी उत्तर द्यायला लागले.
ग्रामीण रुग्णालयामध्ये आमच्या ह्या ग्रामीण रुग्णालयामध्ये कुठल्याच नागरिकांना सुविधा मिळत नाही. आज जवळजवळ सात वर्ष झाली ह्या ग्रामीण रुग्णालय ट्रामा सेंटर उभा करून सतरा कोटी रुपये खर्च करून उभा केलेला हा ट्रामा केअर हा रुग्णालय, ह्याच्यामध्ये आज ह्या जनतेची हेळसांड होती. तिथं कुठलंही स्टेटमेंट मिळत नाही. तिथले जे कंपाऊंडर असतील किंवा काही नर्स असतील ह्यांनी बाहेरच्या बाहेरच पेशंट लावून देतात, इथं तुमचा इलाज होत नाही, तुम्ही बाहेर जावा, अशी ह्यांची बोलीभाषा आहे. त्याच्यानंतर ही जो पवित्रा सत्तावीस जुलै रोजी आम्ही जो मोर्चाचा आणला होता तेव्हापासून ते आत्तापर्यंत त्यांनी फक्त दोन मागण्या पूर्ण केल्या. ते फक्त एक ड्रायव्हर भरला आणि एक्सरे मशीन चालू केली, त्याच्यामध्ये दुसरं काहीच नाही. आता जे गाजावाजा करतात ते भू सिझरिंग झालं किंवा काय हे केलं आम्ही, पण ते सिझरिंगसाठी बाहेरनं टीम बोलावली गेली, इथले डॉक्टर काहीच करू शकत नाही. मग एवढी इमारत तर का उभा केली किंवा कशासाठी? पण जनतेच्या सेवेसाठी होती, ती जनतेला सेवा मिळत नाही, त्या बाबतीत हे उपोषणाला बसावं लागते. इथं जनतेला सुविधा मिळत नाही, त्या सुविधा मिळाव्यात याच कारणासाठी आपण इथं बसलो.
सेंटरला तिथं अं, सगळे सहकारी.
ते उपोषणाला बसलेत, आमरण उपोषणाला आजपासून. इथं जी दवाखाना आहे उपजिल्हा रुग्णालय, इथं इथं रुग्णसेवा मिळत नाही, म्हणजे सिजर इथं होत नाही.
ऐकत नाही.
सिजर करण्यासाठी बारामतीला किंवा इंदापूरला पाठवलं जातं. परत रिक्त पदा इथं दवाखान्यात असल्यामुळे बी अनेक लोकांना रुग्णसेवा मिळत नाही आहे. त्याच्यामुळं आमरण उपोषणाला बसले. त्यांनी काल कलेक्टर साहेबांना, मला वाटतं तुमच्याकडे मी काल निवेदन दिलं होतं. आणि आणखी आता बी आणखीही तहसीलदार किंवा इथं कोण आलेलं नाही. इथं सगळी आमरण उपोषण बसल्यात. उद्या पंधरा ऑगस्ट आहे, तर जरा थोडीशी आपण दखल घ्यावी. बाबा हे रुग्ण त्यांच्याकडे देतो मी बसलेलो. एक मिनिट, मी ह्यांच्याकडे देतो मी सर, एक मिनिट. प्रांत साहेब बोला, तुमची काय अडचण बोला. हॅलो हॅलो
रणजित जाधव बोलतो मी.
जनरेटर आहे
ते काय होतं या हॉस्पिटलमध्ये शिजर होत नाहीये.
कोटेशन साडेसहा लाख.
शिजर करायचं म्हणलं तरी इंदापूर बारामतीहून इथं डॉक्टर आणावे लागतात. जनरेटर नाही. जनरेटर नसलं तरी पण शिजर.
संदीप उंडाळे आणि आशिफ शेख.
आज भिगवण ट्रॉमा सेंटर या ठिकाणी खरं तर रणजित अण्णा जाधव, आसिफबाई शेख आणि संदीपजी उंडाळे हे या ठिकाणी आमरण उपोषणाला बसलेले आहेत.
जाधव, शेख, संदीप भाऊ उंडाळे.
ही काही चांगली गोष्ट नाही आहे, कारण उद्या पंधरा ऑगस्ट आहे आणि त्यांची मागणी जी आहे की इथं जी काय रुग्णांना गैरसोय होती, इथं रुग्णसेवा मिळत नाही, इथल्या अनेक गोष्टी त्यांच्या अडचण, म्हणजे असं म्हणणं आहे की त्यांचं बाबा डिलिव्हरी पेशंटला इथून भिगवणवरून बारामतीला न्यावं लागतं किंवा इंदापूरला न्यावं लागतं. हे उपजिल्हा रुग्णालय आहे, ह्याच्यामध्ये ट्रॉमा सेंटर आहे, भव्यदिव्य इमारत आहे, परंतु रुग्णसेवा मिळत नसल्यामुळे रुग्णांचे हाल होत आहेत. आणि हे भिगवण जी ट्रॉमा सेंटर आहे हे पुण्यापासून सोलापूरपर्यंत महत्त्वाचंच ठिकाण असणारं भिगवण आहे. इथं अपघात कधी कोणत्या काळी होऊ शकतो, अडचणीच्या काळामध्ये इथं रुग्णसेवा तात्काळ मिळण्यासाठी इथं जे काय उपाययोजना पाहिजेत, मग भूलतज्ञ असू द्या, सर्जन असू द्या, किंवा आणखी ते त्या हॉस्पिटलला लागणाऱ्या समजा काय बाकीच्या शी असतील, जनरेटर असतील किंवा डॉक्टरची उपलब्धता असेल, अशी त्यांची रास्त मागणी आहे. त्या संदर्भात आम्ही डॉक्टर साहेबांबरोबर, सिव्हिल सर्जनबरोबर, प्रांत साहेबांबरोबर मी चर्चा केलेली आहे आणि त्यांनाही सांगितलेलं आहे की ह्यांची काय मागणी आहे हे आम्ही प्रशासनासमोर या ठिकाणी मांडलेलं आहे. आणि ते आम्हाला म्हणले की एक अर्ध्या तासामध्ये आम्ही सिव्हिल सर्जन म्हणले की चर्चा करून आम्ही इथं जे उपोषण करतेत आम्ही त्यातल्या कुठल्या कुठल्या सोडवू शकतो ह्या मागण्या आम्ही त्यांना सांगू आणि त्याच्यानंतर डिस्कशन करू, अशी आता आमची प्राथमिक चर्चा झालेली आहे. त्या संदर्भामध्ये त्यांनी एक मला गोष्ट आणखी निदर्शनास आली की तिथं म्हणले की एवढी भव भव्य दिव्य इमारत आहे आणि ह्या इमारतीला जनरेटरच नाही. सपोज जर अपघात वगैरे झाला आणि लाईट वगैरे गेली किंवा ऑपरेशन चालू आहे आणि लाईट गेली तर काय होऊ शकतं याच्या प्रसंग आपण बघू शकतो. त्याच्यामुळे ते सुद्धा कलेक्टर साहेबांना बोलून आपण तात्काळ निर्णय घ्यायला पाहिजे सिव्हिल सर्जन साहेबांनी, ही आमची या ठिकाणी मागणी. या संदर्भामध्ये आम्ही एक कार्यकर्ता म्हणून मी इथं पाठिंबा देण्यासाठी इथं आलो होतो. त्याचबरोबर बारामती लोकसभा मतदारसंघाचे लोकप्रिय खासदार सुप्रियाताई सुळे यांच्याही माध्यमातून या कामी आम्ही त्यांच्या कानावर गोष्टी घालून यामध्ये त्यांच्याही माध्यमातून काय आपल्याला पुढं या ठिकाणी मदत त्यांच्याकडून घेता येईल ती आम्ही मागणी या ठिकाणी पूर्ण करूया.
ते लोकप्रतिनिधी काही
बरं.
भैयासाहेब, असं
लक्ष देत नाही अशी लोकांमध्ये चर्चा आहे भैया.
नाही, आता ती उपोषणकर्त्यांना तुम्ही बोला, उपोषणकर्त्यांशी चर्चा करा किंवा लोकांबरोबर तुम्ही चर्चा करा.
नाही, लोकांची चर्चा आहे की.
ओके. हां
भैयासाहेब, विषय असा आहे की राजकीय हस्त- हस्तक्षेपापोटी हा ट्रॉमा केअर सेंटरचा प्रश्न अनेक वर्षापासून प्रलंबित आहे असं नागरिकांकडून आरोप केला जातो, तर त्या संदर्भात तुम्हाला काय वाटतं?
हां हां आता ते शेवटी कसं असतं माहिती आहे का, आता मी इथल्या नागरिकांशी तुम्ही चर्चा करावं लागेल त्या संदर्भात काय आहे, बरोबर आहे का? म्हणजे मी नाकारता येत नाही तुम्ही जो मुद्दा मांडलेला आहे, पण तुम्ही त्या संदर्भामध्ये ना उपोषण करते किंवा नागरिकांशी संवाद केल्यानंतर ते मुद्दा लक्षात येईल आपल्या. हं?
तुम्ही पूर्वी आरोग्य सभापती होता, त्यामुळे तुम्हाला ह्या खात्याचा भरपूर अनुभव आहे.
हं. हं.
तर कुठला निकष आहे, म्हणजे तुम्ही कुठल्या निकषापर्यंत पोहोचला हे आंदोलन करावं लागतंय किंवा नक्की ही दोष कुणाचा आहे?
नाही, मग मीच सांगितलं की बाबा ही भिगवण हे महत्त्वाचं ठिकाण आहे आणि पुणे आणि सोलापूरच्या मध्यवर्ती असणार आहे. तिथं ट्रॉमा सेंटर, इथं रुग्णसेवा व्यवस्थित मिळालीच पाहिजे. आत्तासुद्धा आमचे सगळे डॉक्टर किंवा नर्सेस हे सेवा देण्यासाठी या ठिकाणी चांगल्या पद्धतीने प्रयत्न करतात, परंतु आणखी त्या पद्धतीने काय आपल्याला करता येईल या संदर्भामध्ये ह्यां त्यांना बी काय अडचणी, समजा जनरेटर ही काय त्यांचा विषय नाही आहे, ही वरच्या वरिष्ठ लोकांनी ह्यांना जनरेटर द्यावा, ती चांगली काम करतील. शेवटी ते बी ते रुग्णसेवेसाठीच या ठिकाणी सगळी इथं आहेत. मला वाटतं की आणि जी काही लोकांची इथं भरती बी आहे, इथं लोकं बी अपुरी आहेत, त्या संदर्भामध्ये सर सरकारने सुद्धा आता मला सांगा, इथं ब- इथंच दिलेलं आहे बघा किती पदं रिक्त आहेत. हे पदं रिक्त असल्यामुळंच हे सगळा गोंधळ आहे. हे जर रिक्त पदं नसली तर इथं रुग्णसेवा शंभर टक्के चांगला मिळू शकतं. रिक्त पदं असल्यामुळं ह्यांच्यावर सगळ्यांवर लोड येत असल्यामुळं कामामध्ये सगळ्या अडचणी या ठिकाणी निर्माण होत आहेत.
हे कुणाचा अपयश आहे?
त्यामुळं या संदर्भात हे सर आता सरकारनेच या ठिकाणी केलं पाहिजे ना, बरोबर आहे का नाही?
त्यातले त्या तालुका प्रतिनिधी लोकप्रतिनिधी लक्ष देत नाही असा आरोप आहे.
हां. आता आपल्याला जी काय आहे विषय आहे की तुम्ही नागरिकांशी संवाद करू शकता. ओके ओके, धन्यवाद.